मित्रांनो नमस्कार, मी Anil Mahadevrao Shivankar, सहाय्यक शिक्षक. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत आपण शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारीच अतिरिक्त होतो हे ऐकलेलं आहे, हे बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. पण मित्रांनो, यापुढे आता शाळेचे मुख्याध्यापकही अतिरिक्त होणार आहेत. ते कसे अतिरिक्त होणार आहेत हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आज आपल्यासाठी आज सादर करतो आहे. Anil M.Shivankar या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या शिक्षण विभागातील MEPS रूलची किंवा स्कूल कोडची किंवा अनेक ज्वलंत माहिती, अद्ययावत माहिती आपल्याला मिळेल. याकरिता सबस्क्राईब करा. धन्यवाद. शाळेतील मुख्याध्यापक अतिरिक्त कसे होतील? मित्रांनो, 15 मार्च 2024ला शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय निर्गमित झाला. हा शासन निर्णय म्हणजे संच मान्यतेचे सुधारित निकष आणि या संच मान्यतेच्या सुधारित निकषामध्ये मुख्याध्यापकाची अनुज्ञेयता दिलेली आहे कलम 4 व 4.1 मध्ये. आता मुख्याध्यापकाची अनुज्ञेयता देत असताना याच्या आधीचे जे सर्व शासन निर्णय आहेत ते सर्व अधिक्रमित केलेले आहेत. म्हणजे 28 ऑगस्ट 2015चा शासन निर्णय असेल, 8 जानेवारी 2016चा शासन निर्णय असेल, 2 जुलै 2016चा शासन निर्णय असेल किंवा 1 जानेवारी 2018चा शासन निर्णय असेल, हे चारही शासन निर्णय संच मान्यतेशी संबंधित होते. संच मान्यतेमध्ये असलेल्या मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनुज्ञेयतेशी निगडीत होते. आता मित्र, हे सर्व शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेले आहे. कोणते शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेले आहे? 28 ऑगस्ट 2015 एक, दुसरा 8 जानेवारी 2016, तिसरं 2 जुलै 2016 आणि 1 जानेवारी 2018 हे चारही संच मान्यतेचे निकष ठरवणारे सर्वात महत्त्वाचे शासन निर्णय अधिक्रमित करण्यात आलेले आहे. आणि त्यामुळे आता जो शासन निर्णय निर्गमित झालाय 15 मार्च 2024चा, तोच आधार म्हणून संच मान्यतेसाठी ग्राह्य धरल्या जाणार आहे. म्हणून आता यापुढे सत्र 2024 आणि 25 ची संच मान्यता, संच निर्धारण हे 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसारच निर्गमित होणार आहे. तर मित्र, महत्त्वाचा मुद्दा, मुख्याध्यापक कसे अतिरिक्त होणार आहेत? मित्र हो, 28 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयामध्ये एखाद्या माध्यमिक शाळेमध्ये, आता माध्यमिक शाळा म्हणजे कुठली शाळा? 5वी ते 10वी, 5वी ते 12वी ही माध्यमिक शाळा, किंवा 8वी ते 10वी, 8वी ते 12वी ही माध्यमिक शाळा. एखाद्या माध्यमिक शाळेच्या पटसंख्या, एखाद्या माध्यमिक शाळेची पटसंख्या 100 विद्यार्थी असेल, म्हणजे 5 ते 10, 5 ते 12, 8 ते 10, 8 ते 12 अशी सर्वांची पटसंख्या जर 100 असेल तर तिथे मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय होत होतं 28 ऑगस्ट 2015च्या शासन निर्णयान्वये. आणि मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय झाल्यानंतर त्या पदाला संरक्षण जोपर्यंत 90 विद्यार्थी किंवा 90 पेक्षा कमी विद्यार्थी होत नाही, 5 ते 10, 5 ते 12, 8 ते 10, 8 ते 10, 8 ते 12च्या शाळेमधील पटसंख्या 90 पेक्षा कमी होत नाही तोपर्यंत मुख्याध्यापकाचं पद कायम राहत होतं, मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय राहत होतं. पण 90 पेक्षा पटसंख्या कमी झाली की 28/8/2015 नुसार मुख्याध्यापकाचं पद व्यपगत होत होतं. किती विद्यार्थ्यांवर मिळत होतं मुख्याध्यापक पद आधी? 100 विद्यार्थ्यांवर मुख्याध्यापकाचं पद मिळत होतं, म्हणजे अनुज्ञेय होत होतं. 90 पर्यंत त्याला प्रोटेक्शन होतं, 90 विद्यार्थी संख्येपर्यंत. आणि 90च्या खाली पटसंख्या जशी गेली तसं मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय राहत नव्हतं, व्यपगत होत होतं. म्हणजे मुख्याध्यापक मिळवण्यासाठी 100 विद्यार्थी आणि मुख्याध्यापकाचं पद व्यपगत झालं. व्यपगत केव्हा होत होतं? जेव्हा 90 पेक्षा कमी पटसंख्या, म्हणजे 100 विद्यार्थ्यावर. मला सांगायचे आहे की 100 विद्यार्थ्यावरच आधी माध्यमिक शाळांमध्ये मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय होतं. पण <clears throat> आता जो शासन निर्णय आलेला आहे 15 मार्च 2024चा, मित्र, या शासन निर्णयामध्ये पटसंख्येची अट ठेवलेली आहे 150. 150 विद्यार्थी जर अनुदानित शाळेमध्ये किंवा विनाअनुदानित शाळेमध्ये किंवा सर्व माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये जर 150 विद्यार्थी असतील, 150, मग ती शाळा अनुदानित असेल, विनाअनुदानित असेल, सेल्फ फायनान्स असेल, 150 विद्यार्थी असेल तरच मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय राहील. म्हणजे जिथे आपल्याला 100 विद्यार्थ्यांमागे एक मुख्याध्यापकाचं पद मिळत होतं, आता 150 विद्यार्थी असेल तरच मुख्याध्यापकाचं पद तुम्हाला तुमच्या शाळांना मिळणार आहे. आणि ही संच मान्यता येत्या सत्र म्हणजे 2024 आणि 25च्या सत्राला हा शासन निर्णय लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे भविष्यामध्ये ज्या संच मान्यता मिळणार आहे त्या संच मान्यतेमध्ये ज्या शाळेमध्ये 150 पेक्षा जास्त विद्यार्थी आहेत त्याच शाळेला मुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय राहील. आता ज्या शाळांमध्ये 150 पेक्षा कमी पटसंख्या आहे आणि मुख्याध्यापक परमनंट म्हणजे कायम मुख्याध्यापक कार्यरत आहे, तर जशी 2024-25 ची संच मान्यता निर्गमित होईल आणि त्या संच मान्यतेत जर 150 पेक्षा कमी मुलं राहतील मित्रांनो, त्या शाळेतील मुख्याध्यापक अतिरिक्त होणार आहे असं मी म्हणत नाही, 15 मार्च 2024चा शासन निर्णय आणि या शासन निर्णयातील कलम 4.1 मध्ये तरतूद करण्यात आलेली आहे, जर मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असेल तर त्याचं समायोजन त्या संस्थेच्या जर 2-3 शाळा असेल, त्या संस्थेच्या अनेक जर शाळा असतील तर त्या मुख्याध्यापकाचं समायोजन संस्थेच्या दुसऱ्या शाखेमध्ये म्हणजे संस्थेअंतर्गत असलेल्या दुसऱ्या शाळांमध्ये करायचं. दुसऱ्या शाळेमध्ये जर जागा नसेल तर पूर्ण जिल्ह्यामध्ये जिथे मुख्याध्यापकाची पोस्ट व्हॅकंट आहे, रिकामी आहे, त्या ठिकाणी त्या अतिरिक्त मुख्याध्यापकाचं समायोजन करायचं. आणि जर जिल्ह्यात कुठंच मुख्याध्यापकाची जागा नसेल, म्हणजे संस्थेमध्ये बी नाही आहे बिचारा त्या मुख्याध्यापकाच्या आणि जिल्ह्यामध्येही मुख्याध्यापकाचं पद रिक्त नाही आहे, तर त्या मुख्याध्यापकाचं समायोजन अतिरिक्त शिक्षक म्हणून दुसऱ्या शाळेत करायचं, अतिरिक्त शिक्षक म्हणून दुसऱ्या शाळेत करायचं किंवा संस्थेत करायचं. म्हणजे जे मुख्याध्यापक म्हणून मागील 5-5, 10-10, 15-15 वर्षापासून कार्यरत असतील आणि त्यांच्या शाळेची जर पटसंख्या 150 पेक्षा जर कमी आली, 5 ते 10, 5 ते 12, 8 ते 10, 8 ते 12ची जर पटसंख्या 150 पेक्षा कमी झाली तर 24-25च्या संच मान्यतेनुसार ते मुख्याध्यापक अतिरिक्त ठरतील. संस्थेअंतर्गत दुसरी शाळा असेल तर तिथे समायोजन होईल, तिथे नसेल तर जिल्ह्यामध्ये जिथे रिक्त पद आहे मुख्याध्यापकाचे, मुख्याध्यापकाच्या पदावर म्हणजे मुख्याध्यापकाचं मुख्याध्यापकाच्या पदावर समायोजन होईल आणि दुसऱ्या शाळेमध्ये जर जागा नसेल तर अतिरिक्त शिक्षक म्हणून त्यांना समायोजित करतील आणि वेतनाला मात्र त्यांच्या संरक्षण दिलेलं आहे, म्हणजे पगार मात्र ते मुख्याध्यापकाचा घेतील जरी त्यांचं समायोजन अतिरिक्त शिक्षकाच्या जागेवर झालं असलं तरी. असं हे मी म्हणत नाही, 15 मार्च 2024चा शासन निर्णय म्हणतोय, जिथे मुख्याध्यापकही आता पटसंख्या जर 150 पेक्षा कमी झाली, 150 पेक्षा कमी झाली तर तो मुख्याध्यापकही आता अतिरिक्त होणार आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ मी शेअर करतो आहे. आपण सजग राहायला पाहिजे. आपल्या शाळेची पटसंख्या मुख्याध्यापकाला टिकवायचं असेल, जिथे 120, 125 किंवा 100 पटसंख्या असेल तर त्यांना माझी हात जोडून नम्र विनंती आहे की मुख्याध्यापकांनो अतिरिक्त होऊ नका, आपल्यावर अतिरिक्त पाळी येऊ नये म्हणून आजच आपली पटसंख्या वाढवा आणि आपली पटसंख्या 150 पेक्षा कमी होणार नाही याकडे विशेष लक्ष द्या. 150 पेक्षा कमी होणार नाही जेणेकरून कायम मुख्याध्यापक पद तुमच्या शाळेला मान्य राहतील आणि तुमच्या शाळेतले जे काही आधीचे मुख्याध्यापक असतील ते तुमच्या शाळेतून रिटायर होईल. ही फार महत्वाची माहिती होती म्हणून मी आपला शेअर केली. माझ्या Anil M.Shivankar या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.